पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकताच जय बाबा बर्फानी मित्रमंडळातर्फे चारधाम व अमरनाथ यात्रा दर्शन संपन्न झाल्यानिमित्ताने महाप्रसाद वाटण्यात आला. हा कार्यक्रम बाबा बर्फानी महादेव मंदिर, मस्के पेट्रोल पंपासमोर, अलोकनगर, राम विजय हाऊसिंग सोसायटी इथे घेण्यात आला.
वाडा तिकडे. वाडा तिकडे.
माझं नाव दीपक आव्हाड.
एक मिनिट.
मंडळ 25 वर्षापासून बाबा अमरनाथला जात आहोत. तिथून आल्यानंतर महाप्रसादाचं ठरलेलं असतं. त्या ठरल्याप्रमाणे 1200 ते 1500 लोकांना जेवण दिलं जातं आणि मध्ये लॉकडाऊनमुळे फक्त 1-2 वर्ष जाणं झालं नाही, त्यामुळं 23 वर्ष झाले भंडारा आम्ही देत आहोत.
किती लोक याचा लाभ घेतात?
हा, इथं 1500 ते 1800 लोक लाभ घेतात या महाप्रसादाचा.
प्रसादामध्ये काय काय असतं?
प्रसादामध्ये पुरी भाजी, स्वीटमध्ये 2-3 आयटम असतात, आपलं पुलाव असतो आणि सलाडमध्ये वेगवेगळ्या वस्तू असतात त्या.
काय तुमच्या मित्रमंडळाचं नाव वगैरे, कोण पदाधिकारी वगैरे?
हे सगळं नियोजन करणारे लोक पेपर आहेत आणि सहकारी, त्यांच्यासोबत आम्ही कायम हजर असतो. त्यांनी एक नियोजन करायचं, आम्ही हो म्हणायचं आणि त्यामुळं पूर्ण विश्वास त्यांच्यावर ठेवून एकदम व्यवस्थितरित्या सगळ्यांची जबाबदारी घेऊन ते तिकडं अमरनाथला घेऊन जातात आणि व्यवस्थित घरी येऊपर्यंत ते आमची सर्वांची काळजी घेत असतात.
इथे येणारे भक्त परिवार कुठे?
भक्त परिवार राजावाड्यामधले असतात, परळीवरून सुद्धा येतात आणि आमचा हा आलोकनगर परिसर, सातारा परिसर खूप लोक असतात.
आमच्या बाबा बर्फानी मित्रमंडळामध्ये कोणी अध्यक्षांनी सर्व भोले भक्त हा परिवार आहे आणि सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा भंडारा व्यवस्थित सुरळीत पार पडतो.
भक्तांना काय आवाहन करताना?
भक्तांना आवाज हेच करतात, अन्नदान हे श्रेष्ठ दान.
आणि जय बाबा बर्फानी, भुके को अन्नार प्यासे को पाणी. आणि ही जी अन्नदानाची परंपरा सुरू केली बाबा अमरनाथ येथून, तिथले आम्ही लंगर भंडारे बघतो, तिथून प्रेरणा घेऊन ही अन्नदानाची भंडाऱ्याची परंपरा अखंडित चालू राहो हीच भोलेनाथ चरणी आमची प्रार्थना आणि सर्वांचा तुमचा सहयोग राहो हीच अपेक्षा आहे.
वर्षापासून रहिवासी आहे. या परिसरात तसं पाहिलं तर पूर्वी असं सगळ्यांनी एकत्र येऊन कुठला कार्यक्रम मी आजपर्यंत असा पाहिला नव्हता. म्हणजे मागील 6-7 वर्षापासून जेव्हा रोशन इकडे राहायला आलाय तेव्हापासून या मंदिरात दरवर्षी हा कार्यक्रम होतो. बाबा बर्फानी मित्रमंडळ राजा बाजार आणि आलोकनगर यांच्याद्वारे हा कार्यक्रम होतो आणि इथून पुढे असाच होत राहो अशी सगळ्यांना सदिच्छा. जय बोले.
बम बम वीर कारा बजरंगी, बम बम गणपती बाप्पा मंगल मूर्ती.